कालपर्यंत जन्म- मृत्यू प्रमाणपत्र काढण्यासाठी नागरिकांना महापालिकेच्या वार्ड कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत होते. लवकर हवे असेल तर संबंधित कर्मचाऱ्यांची मर्जीसुद्धा सांभाळावी लागत होती. या सर्व प्रकाराला आता आळा घालण्यासाठी केंद्र शासनाने जन्ममृत्यूच्या वेबसाईटमध्ये बदल केला आहे.
प्रमाणपत्राच्या नावात काही चुका असतील तर त्या दुरुस्त करण्याची सुविधा देखील आहे. त्यामुळे प्रमाणपत्रातील चुकांच्या दुरुस्तीसाठी नागरिकांना मनस्ताप कमी होणार आहे. महापालिकेच्या वार्ड कार्यालयातील कर्मचारी केंद्र शासनाच्या वेबसाईटवरूनच जन्म- मृत्यू प्रमाणपत्र काढून देत असतं. मागील काही दिवसांपासून ही वेबसाईट बंद होती. त्यामुळे मनपाच्या वार्ड कार्यालयामध्ये अक्षरशः रांगा लागत होत्या. आता केंद्र शासनाने जनरल पब्लिक नावाचा पर्याय वेबसाईटमध्ये दिला आहे. त्यात जाऊन नागरिकांनी घरबसल्या बर्थ डेथ सर्टिफिकेटसाठी अर्ज करता येणार आहे. तसेच केंद्र शासनाने वेबसाईटमध्ये सुधारणा केल्यानंतर स्पीड कमी झाल्याचं मनपातील वार्ड कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. देशभरासाठी एकच वेबसाईट आहे, त्यावर आता नागरिकांकडून अर्ज केले जात आहे. दिवसाभरातून एका वार्ड कार्यालयात फक्त 8-10 प्रमाणपत्रेच निघत आहे. त्यापूर्वी दररोज 70 ते 80 प्रमाणपत्रे एका वार्ड कार्यालयात काढण्यात येत होती. वेबसाईटची स्पीड कमी झाल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. Bureau report, AIN news, Sambhajinagar.